नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार काळे, गावाकडचा बाजार या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार रविवार आहे मित्रांनो. वाशिम बैल बाजारात भेट दिलेली आहे मित्रांनो. तर वाशिम बैल बाजाराचे काय भाव आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, करूया व्हिडिओ सुरुवात. किती दात आहेत भाई?
या ते शलन दादा आहेत दादा.
शेलनदात.
हो, पक्की गॅरंटी द्यायची.
कामाला कसे आहेत? बर बर, शेलनदात आहेत मित्रांनो, बघू शकता.
हो,
काय सांगले भाऊ याचे?
द्यायची सांगायची एकदा आहेत बाबा.
एक दहा.
हो,
आणि हे
ते बी शलन दात येते.
शेलनदात म्हणजे काय भाई?
नेमकेच दाती आले, नेमकेच कटदात.
कट दात आलेले आहेत मित्रांनो, दाती आलेले आहेत. हरियाणामध्ये मोडतात का भाई?
हा हो, हरियाणामध्ये मोडतो.
हरियाणा, हरियाणामध्ये याची काय सांगली भाई?
हो, नागोर त्याची एक दहा.
एक दहा सांगली मित्रांनो. कामाला फुल गॅरंटी.
हो,
नागोरीमध्ये मोडतात हे. यायची काय सांगली भाई?
यायचे बी तिथले दादा.
एक किती?
एक दहा, एक दहा.
एक दहा. कामाला कशी आहे ती?
कामाला यायची पक्की गॅरंटी आहे. आज रुपया नाही दिला चालते.
दाती दाती नेमकेच आले मित्रांनो, बघू शकता पांढऱ्या कलरमध्ये.
दाती नेमकेच आले शिगले
हे नागोरीमध्ये येतात का?
नाही, हे गावरानमध्ये.
गावरानमध्ये येतात मित्रांनो, बघू शकता एक नंबर क्वालिटी.
हा,
आणि हे भैया
हे बी
किती दाती येते?
हे नेमकेच आले.
यायची काय रेट ठेवली?
यायची एक पंधरा.
एक पंधरा ठेवली मित्रांनो. कमी जास्त होतील ना भैया?
वा वा, बिंदास कमी जास्त होतील ना चौद्यावर बसल्यावर.
दाती आले का नेमकीच हे?
हो, नेमकेच आले.
ठीक. आणि हे
कोणचे? ते बी नेमकेच आले.
हे नेमके झाले का? याची काय रेट म्हणली भाऊ?
यायची एक पाच.
एक पाच. नागोरीमध्ये येते काय?
नाही, हे गावरान येतात जरा.
गावरान येतात का?
हम्म.
यायची एक पंधरा सांगली मित्रांनो, बघू शकता एक नंबर क्वालिटी पांढऱ्या कलरमध्ये
पहा दादा, दात घेतो पहा. किती सांगितले? एक पंधरा. ते युट्यूब वाले आहेत,
एक पंधरा सांगितली मित्रांनो.
चॅनल वाले आहेत ते.
बरं बरं.
हम्म.
मागची साईड बघू शकता मित्रांनो, पाय वगैरे बघून घ्या, एक सारखे आहेत. हरियाणा कलरमध्ये, हरियाणा जातीमध्ये आहेत मित्रांनो. एकदम गरीब बैल आहेत पांढऱ्या कलरमध्ये. वाशिम बैल बाजारामध्ये कधी आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता मित्रांनो. पूर्ण व्हाईट माल राहते यांच्याकडं, एकच नंबर क्वालिटीचा बघू शकता, एकदम गरीब. भैया आपलं नाव सांगा ना एकदा.
आकाश भगवान मांगर.
बांगर. मोबाईल नंबर
त्र्याण्णव बावीस एकवीस पंचवीस छप्पन.
पंचवीस छप्पन. आपली नेहमी दावण राहते का वाशिमच्या बैल बाजारात?
हो, नेहमी नेहमी वाशिम.
ठीक आहे. कुणी इच्छुक असेल तर मित्रांनो यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
व्हाईट कलरमध्ये आहेत मित्रांनो, नागोरी जातीचे एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असाल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
एकदम गरीब बैल आहेत. व्हाईट कलरमध्ये मित्रांनो बघू शकता, एक नंबर क्वालिटी. भाई दाती किती आहेत भाई? दाती आले का? कामाला कसे आहेत? व्हाईट कलरमध्ये मित्रांनो बघू शकता, एक नंबर क्वालिटी. गावरांमध्ये आहेत का भावी?
हो का?
गावरांमध्ये मोडतात मित्रांनो बैल. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. भाई दाती आले म्हणला का? कामाला फुल गॅरंटी. आपलं नाव सांग भैया.
पवन कुरवाडे.
बबन
पवन कुरवाडे.
पवन कुरवाडे. मोबाईल नंबर सांग भैया आपला. अठ्ठ्याहत्तर तेवीस एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट.
एकोणनव्वद नव्याण्णव
गावरांमध्ये येतं ते गावरांमध्ये आहेत मित्रांनो बैल, बघू शकता पांढऱ्या कलरमध्ये. कुणी इच्छुक असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. व्हाईट कलरमध्ये आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. बघून घ्या मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये गावरांमध्ये बैल आहेत मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी आहे. पांढऱ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, पाय बघून घ्या. भैया किती सांगले द्यायचे? ए भैया किती सांगले ह्यांचे भैया?
आपण यायची एक दहा.
एक दहा सांगले मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे, बघू शकता. दाती किती आहेत भाऊ?
शलन दात येतं.
शेरण दाती आहेत मित्रांनो. गावरांमध्ये येतात ना भाऊ?
गावरान गावरान.
प्युअर गावरांमध्ये आहेत.
एक दहा बोलू राहिले.
एक दहा सांगलीत. कामाला कसे आहेत भाऊ?
पक्की गॅरंटी मामा, कामाला चांगली येतं. पहा मामा,
कामाला चांगली पक्की गॅरंटी. दात बघून घ्या मित्रांनो.
आठ आठ दात येतं.
किती आहेत मामा? सहा
सहा आहे आणि दाती आलं.
दाती. कामाला लावले. गावरांमध्ये येतात काय? गावरांमध्ये बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. पांढऱ्या कलरमध्ये एक नंबर क्वालिटी, एक सारखी शिंगटी, एक सारखं हाईट.
एकदम गरीब बैल आहेत मित्रांनो, एकदम शाहू. कुणी इच्छुक असाल तर त्यांचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा आपलं नाव सांगा ना. भैया नाव सांग.
जीवन संजय काळदार.
जीवन संजय काळजार. मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर अठ्ठावन्न नव्वद शहाऐंशी. कुणी इच्छुक असाल तर मित्रांनो यांना कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी आहे ना? शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी, पांढऱ्या कलरमध्ये, कामाची खात्री द्यायला फुल. वाशिम बैल बाजार. कुणी इच्छुक असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत काय सांगली मामा याची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. कमी जास्त होतील ना सौद्यात? कमी जास्त होतील म्हणायत मित्रांनो. एक लाख वीस हजार सांगलीत, कमी जास्त होतील. मधील बैल घेतलेले आहेत मित्रांनो. केवढ्याला घेतले मामा बैल?
शहाऐंशी हजार.
शहाऐंशी हजाराला बैल घेतले मित्रांनो. पांढऱ्या कलरमध्ये, गावरानमध्ये मोडतात ना?
हो, गावरानी.
दाती किती आहेत मामा? सहा सहा दाती आहेत मित्रांनो. शहाऐंशी हजाराला मामानी बैल घेतलेले आहेत. एक नंबर क्वालिटी, पांढऱ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. गावरानमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. शहाऐंशी हजाराला घेतले का मामा? शहाऐंशी हजाराला घेतले मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. वाशिम बैल बाजार. लाल कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. पाय बघू शकता मागलचे, लाल कलरमध्ये, गावरानमध्ये येतो मित्रांनो जोडा. एकच नंबर क्वालिटी आहे. हे दाती किती आहे?
चार सहा.
चार सहा दाती आहेत मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी. किती सांगली भाई?
यायची एकतीस.
एक तीस सांगले. कामाला फुल गॅरंटी.
फुल घ्या.
एक सारखी शिंगूट, एक सारखी शिंग आहेत मित्रांनो. लाल कंधारमध्ये, लाल कंधारमध्ये आहेत का भाऊ? लाल कंधारमध्ये पायात नंबर एक आहेत मित्रांनो, बघून घ्या. एकच नंबर क्वालिटी, दात बघून घ्या.
ह्या नका घेऊ दा, समजलं का? हे आपल्या मुलकात.
भाऊ हे किती आहेत दाती? हे दाती किती आहेत? दोन दोन दात मित्रांनो, गोरे आहेत. कामाला लावलेली आहेत काय? कामाला फुल गॅरंटी आहे मित्रांनो. काय सांगले भाऊ याची रेट?
यायची एक चाळीस.
एक चाळीस सांगितले मित्रांनो. आपलं नाव सांगा भाऊ.
मोबाईल नंबर
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस तेवीस डबल झिरो त्रेसष्ट त्रेसष्ट.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस तेवीस डबल झिरो त्रेसष्ट. वाशिम बाजारात आपली नेहमी दावण राहते का? बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये आहेत मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. मागची साईड बघून घ्या.
पाच पाच सात हजार.
दाती किती आहेत मामा? दाती आली मित्रांनो, बघा. लाल कंधारमध्ये आहेत काय? गावरानमध्ये आहेत मित्रांनो, प्युअर दाती आलेत. कामाची फुल गॅरंटी. काय सांगली बापू याची? हा, एक लाख पस्तीस हजार सांगली मित्रांनो. गावरानमध्ये आहेत प्युअर, एक नंबर क्वालिटी. पाय बघून घ्या. यायची काय सांगली मामा?
यायची यायची एकतीस.
हम्म एक तीस सांगितले. हे जोड आहे ना?
हो, जांभा.
दाती आलीत काय?
हो.
दाती आलीत मित्रांनो, एकतीस. कामाची गॅरंटी?
फुल
फुल गॅरंटी कामाची सांगायत मामा. यायची मामा?
हे जोड नाही इकडे.
इकले काय?
हे जोड नाही, ते जोड.
बर बर. आपलं नाव सांगा ना एकदा.
नाव Subhash Katekar.
Subhash Katekar. Mobile number?
Mobile number आता आम्हाला नाही सांगितलं.
बर बर बर. गाव काय म्हणले आपलं मामा?
मालेगाव माले.
मालेगाव. आपली नेहमी ब- वाशिमच्या बाजारात दावण असते का? कधी आले मित्रांनो तर यांच्या दावणीला भेट द्या. वाशिम बैल बाजारात नेहमी दावण असते. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो. मागची साईड बघून घ्या, एक सारखी हाईट. पाय बघून घ्या मित्रांनो, लाल कलरमध्ये एकदम कडक. कुणी इच्छुक असाल तर यांच्या दावणीला भेट देऊ शकता मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीचे बैल असतात. त्यात भैया बैल सहा सहा कामाला लावले आहेत का? फुल गॅरंटी कामाची. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. लाल कंधारमध्ये येतात का भैया? लाल कंधारमध्ये गोरे बैल आहेत मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी आहे. मागून बघू शकता, मागची पाय बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. किती सांगली भैयाचे? एक लाख ऐंशी हजार सांगले मित्रांनो. टॉप क्वालिटी, मोठ्या मापाचे बैल आहेत, एकदम गरीब, एक सारखी शिंगोटी, एक सारखे खांदे मित्रांनो. पुढचे पाय बघून घ्या. किती सांगले म्हणला भैया? एक लाख ऐंशी हजार का? कमी जास्त होतील ना भाऊ? कमी जास्त होणार म्हणतात मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी सांगली. लाल कंधारमध्ये जोड आहे मित्रांनो.
आपलं नाव सांगा.
संजय राठोड.
संजय राठोड. Mobile number?
नव्वद पंच्याहत्तर डबल पासष्ट
नव्वद पंच्याहत्तर डबल पासष्ट त्रेपन्न. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. कुणी इच्छुक असाल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, कॉल करू शकता त्यांना. वाशिम बैल बाजार बघू शकता. लाल कंधारमध्ये आहेत का भाऊ?
हो.
किती आहेत दाती?
सहा सहा.
सहा सहा दाती आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. पाय बघून घ्या मागचे. कामाला लावलेले आहेत का भाऊ? कामाला लावलेले आहेत म्हणायत. किती सांगले यायचे?
याची दोन दहा सांगले.
दोन लाख दहा हजार सांगले मित्रांनो. कमी जास्त होतील ना?
हो ना, व्यवहारावर बसायचं.
एक सारखी शिंगुटी, एक सारखी हाईट मित्रांनो. हे कोणाचे आहेत भाऊ? यायची काय सांगले?
यायची एक सत्तर.
एक सत्तर. द्यायचे?
कमी जास्त होतील ना ते.
कमी जास्त होतील मित्रांनो, बघू शकता. किती दाती आहेत भाऊ?
ते दाते आले.
दाती आलेत मित्रांनो. कामाला फुल गॅरंटी सांगायलेत.
दोन दहा. हो, सहा सहा हजार.
एकच नंबर क्वालिटीचे वासर बैल आहेत भाऊ. हे हे तर किती येतात?
हे दाते आले. यायचे एक पन्नास.
एक पन्नास सांगितले का? कामाल कामाला चालू, फुल गॅरंटी द्यायलेत.
चालू, फुल गॅरंटी. त्याची गॅरंटी, बशाची गॅरंटी.
भाऊ, आपलं नाव सांगा एकदा.
जयकुमार आवचार, तीन खेडा, तीन खेडा.
जयकुमार अवचार, सिंदखेडा.
रिसोड.
मोबाईल नंबर सांगा आपला.
ब्याण्णव झिरो नऊ.
ब्याण्णव झिरो. अवचार यांच्या दावणीला भेट दिलेली आहे मित्रांनो, बघू शकता. लाल कंधारमध्ये बैल आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी. कधी आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता.
जयकुमार रवी अवचार.
जयकुमार रवी अवचार. मोबाईल नंबर?
ब्याण्णव झिरो नऊ तेहतीस अठ्ठावन्न सत्याहत्तर.
ब्याण्णव झिरो नऊ तेहतीस अठ्ठावन्न सत्याहत्तर. व्यापारी का शेतकरी भाई?
व्यापार.
व्यापारी आहेत मित्रांनो. वाशिम येथील बैल बाजारात कधी आले त्यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात. आता बघू शकता मित्रांनो.
वायाले बिले आग आहे पुरे, लय आग आहे पुरे वायाले.
बघू शकता मित्रांनो, जांभळ्या कलरमध्ये बैल आहेत. एकच नंबर क्वालिटी. पाय बघून घ्या मागचे, जांभळ्या कलरमध्ये.
दाती किती आहेत भाऊ ही? दाती सहा सहा दाती आहेत मित्रांनो. पाय बघून घ्या. जांभळ्या कलरमध्ये एक नंबर क्वालिटी आहे. काय सांगले दादा यांची? एक पासष्ट सांगले मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी, प्युअर गावरान. मोबाईल नंबर सांगा ना एकदा आपला. मोबाईल नंबर सांगा मामा आपला.
काय सांग?